पीक विमा कंपन्या सरकारलाही जुमानत नाही- प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांचे जालन्यात प्रतिपादन. सरकारच्या 1 रुपयात पीक विमा योजनामुळे कंपन्या सरकारलाही जुमानत नाही- जयंत पाटील. केंद्रीय अर्थ संकल्पातून यावर अपेक्षा होत्या, मात्र काहीच मिळाले नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा जालन्यातील अग्रसेन भवन येथे कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. जालन्यात खरीप आणि रब्बी पिकांच्या 2021-22 आणि 23च्या 75% उर्वरित आलेल्या पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या आणि पीक विमा कंपन्यांच्या दारी खेटे घालण्याची वेळ आली आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी बोलताना सरकारने 1 रुपयात पीक विमा देण्याची जी योजना राबवली आहे त्यामुळे या कंपन्या सरकारला जुमानत नाही तर शेतकऱ्यांना काय जुमानत असतील असा प्रश्न उपस्थित करत केंद्रीय अर्थसंकल्पातून यावर काहीतरी अपेक्षा होत्या, मात्र काहीच मिळाले नाही असं म्हणत सरकारच्या 1 रुपयात पीक विमा योजनेवर प्रश्न निर्माण करत शेतकऱ्यांची फसवणूक केल्या जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. जयंत पाटील हे आज दिनांक 25 गुरुवार रोजी जालना दौऱ्यावर होते. जालना शहरातील अग्रसेन भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते.
25% बऱ्याच ठिकाणी मिळालेला नाही अशा तक्रारी आहेत, पण उरलेला रक्कम मिळणं अपेक्षित आहे. आता पीक विमा कंपन्यांना 1 रुपयात पीक विमा निघाल्यामुळं पीक विमा कंपन्या सरकारला जबाबदार आहेत, शेतकऱ्यांना नाही. त्यामुळे त्यांना सरकार प्रश्न विचारलं तर सरकारला उत्तर देणे एवढंच त्यांचं काम आहे. शेतकऱ्याला दारातही उभ्या करत नाहीत या पीक विमा कंपन्या. म्हणून धोरण मला कालच्या बजेटमध्ये अशी अपेक्षा होती की पीक विमा कंपन्यांच्यासाठी काही वेगळं धोरण केंद्र सरकार आणेल.
शेतकऱ्यांनी सवाल है कि महाराष्ट्र के गृहमंत्री रह चुके अनिल देशमुख ने कल आरोप किया है देवेंद्र फडणवीस पर कि महाविकास आघाड़ी सरकार गिराने के लिए दबाव उन्होंने मुझ पर लाया था.
इसके पहले काफी पहले भी अनिल देशमुख जी बोल चुके हैं इसके ऊपर, और ऐसा दबाव लाना, इन्फ्लुएंस करना गलत है, ऐसा मुझे लगता है.
मैं किसी को छेड़ता नहीं, अगर मुझे कोई छेड़ता है तो मैं उसे छोड़ता नहीं, ऐसा देवेंद्र फडणवीस ने कहा.
ये भी गलत है, ऐसे बोलने की कोई आवश्यकता नहीं है. राजनीति में वातावरण अच्छा रखना, फ्रेंडली रखना, ये बहुत आवश्यक रहता है. और ये फ्रेंडलीनेस या जो वातावरण है वो अच्छा रखने में जो बड़े नेता है उनकी ज़्यादा जिम्मेदारी होती है. तो चैलेंजेस देना एक दूसरे को ये ठीक नहीं है, ये अवॉइड करना चाहिए.
साहेब, भविष्यात समजा अजित पवार.